नमस्कार, Agrowon आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. खरीपाची पेरणी आता सुरू झाली आहे, पण आपण खरीपामध्ये ज्या पिकांची लागवड करणार आहे त्या पिकांचे बाजारभाव पुढच्या वर्षभरामध्ये कसे राहू शकतात, बाजाराचे ट्रेंड काय आहेत, जागतिक पातळीवर ज्या काही घडामोडी घडतायत, आपल्या देशातल्या पातळीवर जे काही घडामोडी घडतायत त्याचा नेमका कसा परिणाम आपल्या या पिकांच्या बाजारभावावरती होऊ शकतो, याचाच आढावा, याचीच माहिती आज आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आपल्याला हा सगळा बाजारभावाचा ट्रेंड समजावून सांगण्यासाठी आपल्यासोबत आहेत शेतीमाल बाजार अभ्यासक Rajendra jadhav सर. सर, आपलं स्वागत आहे Agrowon.
नमस्कार.
सर, आता खरीपाच्या पेरण्या सुरू झाल्या आहेत आणि दुसरीकडे शेतकऱ्यांना अशी काळजी आहे की आता सध्याचा जर विचार केला तर सगळ्या शेतीमालाचे भाव हे मंदीत आहेत. तर मग शेतकऱ्यांना आपण जी लागवड करतोय त्या पिकाला पुढे बाजारभाव कसा मिळेल याची चिंता तर आहेच. तर आपण टप्प्याटप्प्यानं प्रत्येक पिकाची माहिती घेऊयात की जे आपल्या महाराष्ट्रातले महत्वाचे पिक आहेत, कापूस, सोयाबीन असेल, तूर, मका आणि ऊस आहे. सुरुवात करूयात आपण सोयाबीन पासून. सर, सोयाबीन यंदा शेतकऱ्यांनी खरंच लावावं का आणि पुढच्या वर्षभर नेमके सोयाबीनचे बाजारभाव कसे राहू शकतात, त्याच्यावर कुठकुठल्या घटकांचा परिणाम होऊ शकतो?
सोयाबीनचे दर मागच्या 2 वर्षापासून दबावात आहेत आणि यावर्षी दर जे सरकारने जे काही हमीभाव निश्चित केला आहे 5,328 रुपये तिथपर्यंत जाण्याची सुताराम शक्यता नाहीये.
बर.
त्याचं कारण आहे केंद्र सरकारचं धोरण. दोन गोष्टी एकाच वेळी घडत आहेत. एका बाजूला जे केंद्र सरकारला जे इथेनॉलला प्रोत्साहन द्यायचं, इथेनॉलला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये मका आणि तांदूळ याच्यापासून इथेनॉलच्या निर्मितीला परवानगी दिलेली आहे. यावर्षी चक्क 52 लाख टन तांदूळ सरकारनं विविध डिस्टिलरीला दिला. त्यांना सांगितलं की तुम्ही याच्यापासून इथेनॉल बनवा. यामुळे होतंय काय, इथेनॉलची मोठ्या प्रमाणात निर्मिती होते, पण इथेनॉल निर्मितीतून एक तो बाय प्रोडक्ट असतो DDGS नावाचा, म्हणजे जे एक मक्याचे तुकडे किंवा असं भुकटी असं म्हणू शकतो, ते येतात आणि ते थेट सोयापेंडीसोबत स्पर्धा करतात. सोयापेंड ज्या पद्धतीने आपण पशुखाद्यामध्ये वापरतो, पोल्ट्री फीड असेल किंवा गाईचा चारा असेल, यासाठी जशी आपण सोयापेंड वापरतो त्याचप्रमाणे हे जे DDGS आपण ज्याला म्हणतो ते वापरता येतं आणि ते खूप स्वस्त आहे. म्हणजे आपण पाहिलं तर सोयापेंडीच्या जवळपास 40 ते 50% कमी किंमत ह्या DDGS ची आहे. आणि हा जो चुरा येतोय बाजारामध्ये, ह्या चुऱ्यामुळं सोयापेंडीला मागणी नाही. तर सोयाबीनचे दर जो जेव्हा निश्चित होतो तेव्हा दोन घटक असतात, एक असं सोया तेल आणि एक दुसरं असते सोयापेंड. सोयापेंडीला यामुळे मागणी नाही आणि सोयाबीनमध्ये जवळपास 82% हे प्रमाण हे पेंडीचंच असतं. आणि जर तेलाचा विचार केला तर केंद्र सरकारने जो आता अलीकडे मागच्या महिन्यामध्ये निर्णय घेतला की जो आयात शुल्क होतं ते 10% कमी केलं. आयात शुल्क कमी केल्यामुळे परदेशाचं तेल हे स्वस्तामध्ये आणखी भारतामध्ये येत आहे, त्यामुळे तेलालाही दर काय वाढायची शक्यता नाही. त्यामुळे जो आता जो 5,328 रुपये जो केंद्र सरकारनं दर निश्चित केलेला आहे तो दर मिळण्याची काही शक्यता वाटत नाही शेतकऱ्यांना. गेल्या वर्षी जे जसं झालं की हमी भावापेक्षा जवळपास 20% दर कमी होते आणि त्याच भावानं शेतकऱ्यांना माल विकावा लागला होता. काही शेतकऱ्यांना फक्त ज्यांनी सरकारला माल विकला त्यांनाच फक्त थोडाफार दर मिळाला. आता ह्या वर्षी तेच होणार आहे. थोडाफार शेतकरी जे सरकारला माल विकतील त्यांना हा 5328 रुपये दर मिळेल, इतरांना तो मिळण्याची शक्यता नाहीये.
ओके. आता सर तुम्ही देशातलं सांगितलं, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचे सध्याचे अंदाज काय आहेत?
आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एकाच वेळी बऱ्याच गोष्टी घडतात. जे व्यापार युद्ध जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुरू केलं होतं, त्याच्यानंतर चीन, अर्जेंटिना, अमेरिका या तीन देशामध्ये जो काही ट्रेड फ्लो आपण म्हणतो ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल होतोय. अमेरिकेनं चीनमधील ज्या वस्तूंवरती आयात शुल्क लावलं त्याला प्रत्युत्तर म्हणून चीनने काय केलं, अमेरिकेतून ज्या वस्तू येतात त्यामध्ये मुख्यतः मोठ्या प्रमाणात सोयाबीनचा समावेश असतो, त्याच्यावरती आयात शुल्क लावलं. मात्र आता दोन्ही देशामध्ये जो व्यापार करार आहे तो आता बऱ्यापैकी निगोशिएशन आता सुरू आहे आणि तो असं लक्षात येतं की काही दिवसामध्ये तो फायनलाइज होईल. तो झाला तर पुन्हा एकदा अमेरिकेतून चीनला सोयाबीनची जो पुरवठा आहे तो पुरवठा चालू होईल. पण त्याचा आणि आपला फारसा संबंध नाही, कारण आपला जो हमी भाव आहे तो जे आंतरराष्ट्रीय बाजारात दर आहे त्यापेक्षा जास्त आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारातले दर जरी कमी असतील किंवा वाढत असतील तर त्याचा आपल्यावर यावर्षी फार परिणाम होणार नाही. याचं मुख्य कारण हेच आहे की दरवर्षी आपल्याला जो अतिरिक्त सोयाबीनचा पुरवठा असतो तो निर्यात करायचा असतो. यावर्षी आपण दुहेरी संकटात आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचे दर दबावात आहेत, त्यामुळे आपली निर्यात नीट होत नाहीये आणि स्थानिक बाजारामध्ये जी सोयाबीन आपली जी पोल्ट्री उद्योग असेल किंवा कॅटल फीड म्हणजे पशुखाद्यासाठी जाते तिकडेही जात नाहीये, त्यामुळे तिकडूनही मोठ्या प्रमाणामध्ये मागणी नाहीये. त्यामुळे दोन्ही बाजून आपण अडचणीत येणार आहोत. आपण जर वेदर पाहिला तर अर्जेंटिना, ब्राझील आणि अमेरिका या तीन देशामध्ये जो सध्याचं जे हवामान आहे ते बऱ्यापैकी पूरक आहे सोयाबीनसाठी. असं काही नाही की मोठ्या प्रमाणामध्ये कुठे काहीतरी दुष्काळ आला किंवा अतिवृष्टी आली आणि मोठ्या प्रमाणात उत्पादनात घट होईल आणि जागतिक बाजारात दर वाढेल, अशी सध्या तरी काही स्थिती नाहीये.
ओके. आता सर शेतकऱ्यांकडं म्हणजे शेतकऱ्यांनी जर आता नियोजन करायचं ठरवलं तर शेतकऱ्यांक आपल्या पातळीवरती कसं नियोजन करू शकतात सोयाबीनचा जर विचार केला तर?
सोयाबीनचा विचार केला तर शेतकऱ्यांनी हे लक्षात घ्यावं की यावर्षी त्यांना खाजगी व्यापाऱ्याला देण्या म्हणजे तोटा आहे. त्यांना जर 5328 रुपये दर हवा असेल तेवढा दर खाजगी व्यापारी देऊ शकणार नाहीत, किंबहुना ते 5000 रुपये देतील का नाही याबद्दल पण याची पण शक्यता नाहीये. त्यामुळे त्यांनी नियोजन करताना पहिली गोष्ट त्यांनी सोयाबीन पेरल्यानंतर लगेच तातडीनं त्याची नोंद करावी सातबाऱ्यावरती. दुसरी गोष्ट की जेव्हा तुम्ही सरकारला माल विकता त्यावेळेस तुम्हाला सरकार म्हणतो तुमचा आधार लिंक आहे का, सातबाऱ्याची लिंक आहे का, बँक अकाउंट तुमच्या आधारशी लिंक आहे का, अशा अनेक गोष्टी येतात. आणि ऐनवेळी जेव्हा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये शेतकरी काढणी करतील आणि माल सरकारला विकायला जातील तेव्हा या गोष्टीचा अडथळा येऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी आत्तापासूनच ह्या गोष्टी सातबाऱ्यावरती सोयाबीनची नोंद करणं, बँकेसोबत आपलं आधार कार्ड लिंक करून ठेवणं, सगळ्या गोष्टी करून ठेवाव्यात, जेणेकरून आणि मोबाईल नंबर लिंक करून ठेवावा. कारण तुम्हाला त्याही गोष्टी लागतात, mobile number, Aadhaar card number आणि बँक अकाउंट, ह्या तिन्ही गोष्टी लिंक असतात एकमेकांशी. आता त्या असतील तर तुम्हाला सरकारला माल विकणं सोपं पडतं आणि ह्या वर्षी सरकारला माल विकायचाच आहे आपल्याला, हे लक्षात घेऊनच शेतकऱ्यांनी नियोजन करावं.
अगदी बरोबर. आता सर शेवटचा प्रश्न सोयाबीन विषयी. आपण बघतो की यंदा चांगल्या पावसाचा अंदाज दिलेला आहे, त्यातल्या त्यात सप्टेंबरच्या दरम्यान पाऊस जास्त पडतो. म्हणजे ज्या वर्षी चांगला पाऊस असतो त्या वर्षी सप्टेंबरमध्ये किंवा ऑक्टोबरमध्ये पाऊस होतो आणि पिकांचं नुकसान होतं. पिकाचं नुकसान झालं तर हा एक घटक असतो बाजारावर परिणाम करणारा. यंदा जर अशी परिस्थिती उद्भवली तर त्याचा मार्केटवर काही सपोर्ट, मार्केटला काही सपोर्ट मिळू शकतो?
खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं तरच सपोर्ट मिळू शकतो.
बरं.
नाहीतर सपोर्ट मिळणार नाही. याचं कारण असं की जो गेल्या वर्षीचा जो शिल्लक साठा आहे, जवळपास 15 लाखापेक्षा जास्त सोयाबीन आता सरकारकडे आहे आणि शेतकऱ्यांकडे पण काही प्रमाणामध्ये माल आहे.
हम्म.
त्यामुळे सरकार ते सोयाबीन आता टप्प्याटप्प्याने बाजारामध्ये विक्रीसाठी काढेल. दुसरं, स्थानिक बाजारामध्ये मागणी कमी होते वाढण्याऐवजी. गेल्या वर्षी जेवढं DDGSचं प्रोडक्शन झालं इथेनॉल निर्मितीतून, त्याच्यापेक्षा जास्त उत्पादन यावर्षी होणार आहे. DDGSची गुणवत्ता सुरुवातीच्या काळामध्ये वाईट होती, त्याच्यामध्ये अफ्लाटॉक्सिन नावाचा घटक होता जो चांगला नव्हता, तो विषारी होता. आता त्याचं प्रमाण हळूहळू कमी होत चाललंय, त्यामुळे DDGSची गुणवत्ता वाढत चाललेली आहे. त्यामुळे पोल्ट्री उद्योग आणि म्हणजे पशुखाद्य उद्योग आहे मोठ्या प्रमाणामध्ये पुढच्या हंगामामध्ये स्वस्तातला DDGS घेईल सोयाबीन घेण्याऐवजी. त्यामुळे जरी उत्पादन जरी कमी झालं तरी पण जर एकदम 30-40% असं फार मोठ्या प्रमाणात ड्रास्टिक प्रमाणात कमी झालं तरच सपोर्ट मिळेल, किंवा 5-10% उत्पादन कमी झालं म्हणून लगेच सोयाबीनचे दर वाढतील याची शक्यता नाही. आता जे काही हवामानाचे अंदाज दिसतात त्यामुळे असं दिसतं की जुलै महिन्यामध्ये अचानक 2 आठवडे महाराष्ट्रामध्ये मोठा खंड पडेल असं दिसतंय. आता हे शेवटी वेदर मॉडेल वेगवेगळ्या गोष्टी सांगत असतात, ह्या फारशा अचूक पण नसतात. दुसऱ्या एक गोष्ट जर मोठ्या प्रमाणात वेदर मॉडेल सजेस्ट करतात ते असं की परतीचा पाऊस आहे तो जास्त होईल. बऱ्याचदा असं असतं की सोयाबीन काढणीला आलेलं असतं, तयार असतं, अशा वेळेस जर खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर मात्र सोयाबीनचं नुकसान होतं.
हम्म.
त्यामुळे शेतकऱ्यांनी तो विचार करूनच सोयाबीनची लागवड करावी.
अगदी बरोबर. आता सर दुसरं आपलं महत्वाचं पीक आहे महाराष्ट्राचं ते म्हणजे कापूस आहे. तर कापूसच्या मार्केटचा ट्रेंड पुढच्या काळामध्ये कसा राहू शकतो आणि कुठले घटक असेल की जे आपल्या दरावरती परिणाम करू शकतात?
कापसामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये दरामध्ये अस्थिरता आहे. कापसाचे दर दबावात आहेत. पुढच्या हंगामामध्ये याच्यापेक्षा जास्त दबावात असतील. त्याच्यात दुसरं सगळ्यात मोठं घटक म्हणजे आता जो आपलं जे कॉटन कॉर्पोरेशन, भारतीय जो कापूस महामंडळ आहे, त्याकडे 60 लाखापेक्षा जास्त गाठी शिल्लक आहेत आणि भारतीय कापूस महामंडळ हे आता टप्प्याटप्प्याने बाजारामध्ये विकतंय.
हम्म.
शेतकऱ्यांना सोयाबीनला दर नाही मिळाला. जे महाराष्ट्रातला जो बराचसा आपण जो विदर्भ मराठवाड्याचा भाग पाहिला तर शेतकऱ्यांकडे दोन पर्याय असतात, एक तर कापूस लावायचा किंवा सोयाबीन लावायचं. पण दुर्दैवानं असं की यावर्षी दोन्ही पिकांना हमी भाव मिळण्याची शक्यता नाही. जसं आपण सोयाबीनला म्हटलं मिळणार नाही, तीच परिस्थिती कापसामध्ये पण आहे. कापसाचा जो आता जो हमी भाव केलेला आहे 7,710 रुपये, तो मिळायची शक्यता बिलकुल नाहीये. कारण की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दर आहेत ते दबावात आहेत. ते दबावात असल्यामुळं आयात व्हायची शक्यता वाढली आहे. तर दुसऱ्या बाजूला डोनाल्ड ट्रम्प यांनी जे काही व्यापार युद्ध सुरू केलं त्याच्यामुळे जे तयार कपड्याची मागणी आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घट आलेली आहे आणि अस्थिरता निर्माण झालेली आहे. कारण की तयार कपड्याचे जे मुख्य जे पुरवठादार आहेत ते आहेत बांगलादेश, व्हिएतनाम, चीन, भारत ह्या देशातून जे तयार कपडे आहेत ते अमेरिका, युरोप या मार्केटला जात असतात. बांगलादेश हे पूर्णतः आयातीवरती अवलंबून असतो. तो आपल्याकडून कापसाची आयात करतो, तयार कपडे बनवतो आणि निर्यात करतो. व्हिएतनामच्या बाबतीमध्ये हे मोठ्या प्रमाणात तेच आहे. पण सध्या ह्या ज्या व्यापारी युद्धाच्या मुळे अस्थिरतेचं सगळ्यात मोठं कारण की जुलै महिन्यामध्ये डेडलाईन संपते, त्यावेळेस नक्की कुठल्या देशावरती किती टॅरिफ असेल हे माहित नाहीये. जर उद्या असं झालं की व्हिएतनामवरती मोठ्या जास्त प्रमाणामध्ये अमेरिकेने कर लावलं, आयात शुल्क लावलं, भारतामध्ये तुलनेने कमी लावलं आणि चीनपेक्षा आणि व्हिएतनामपेक्षा जर आपल्यावरती जर आयात शुल्क कमी लावलं तर आपल्या देशातून जी तयार कपड्याची जी निर्यात आहे ती वाढू शकेल. पण तसं नाही झालं तर सध्याच्या घडीला असं दिसतं की कापसाचे दर आहेत ना ते 7,000 रुपयाच्या आसपासच ट्रेड होत राहील. ते फार मोठ्या प्रमाणात वाढायची शक्यता नाहीये. याचं हे साधं कारण हेच आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात दर आहेत ते पडलेले आहेत, त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता नाहीये. शिल्लक साठा भारतामध्ये जास्त आहे, तो साठा टप्प्याटप्प्याने बाजारामध्ये भारतीय कापूस महामंडळ आणतंय. त्यामुळे कापसामध्ये तीच अवस्था होणार आहे. शेतकऱ्यांना भारतीय कापूस महामंडळालाच कापूस विकावा लागणार आहे.
Okay sir. आता सर, कच्च्या तेलाचा म्हणजे जे काही आपलं इंधन आहे कच्चं तेल, त्याचा देखील आपल्या कापसाच्या रेटवरती परिणाम होत असतो. आधी आपण पाहिलं की कच्च्या तेलाचे भाव कमी होत होते, अचानक जसं इराण आणि इस्रायलमध्ये तणाव निर्माण झाला, कच्च्या तेलाचे भाव वाढले होते. तर ही पुढच्या काळामध्ये कच्चा तेल हा आपल्या कापूस बाजारावरती कसा परिणाम करू शकतो?
जे आपण ज्याला कापसाला आपण नॅचरल फायबर म्हणतो आणि जे मॅनमेड फायबर असतं, पॉलिस्टरचे वेगवेगळे प्रकार असतात, ते मुख्यतः हे पेट्रोलियम प्रोडक्ट्सपासून बनवलं जातं. आणि जर कच्च्या तेलाचे क्रूड ऑइलचे दर वाढले तर त्याचे पण प्रोडक्शन कॉस्ट वाढते आणि ते त्याची निर्मिती महाग होते. पण आता काय झालं, एक 10 दिवसासाठी असं झालं की इराण आणि इस्रायल युद्धामुळे जे कच्च्या तेलाचे दर होते जवळपास ते $80 पर्यंत पोहोचले. मात्र जेव्हा अमेरिकेने घोषित केलं की इराण आणि इस्रायलमध्ये शस्त्रसंधी होते, दोघांनी माघार घेतलेली आहे, त्यानंतर लगेचच दर आहेत ना पुन्हा $10 पुन्हा कमी झालेले आहेत. त्यामुळे पूर्वीच्या पातळीवरती होते त्याच पातळीवरती आलेले आहेत. त्यामुळे आता जर आजचा विचार केला तर फार काही फरक नाहीये की म्हणजे एक महिनाभरापूर्वी जेवढे दर होते मॅनमेड फायबरचे म्हणजे पॉलिस्टरचे दर होते, त्याच दरम्यान आताही पॉलिस्टरचे दर आहेत. त्यामुळं पॉलिस्टरचे दर खूप वाढतील आणि त्यामुळं कापसाची मागणी वाढेल आणि दर वाढतील अशी तरी आता काही स्थिती नाहीये. किंबहुना उलट होऊ शकतं की आणखीन जे कच्च्या तेलाचे दर आहेत ना ते कमी होऊ शकतील, कारण इराण आणि इस्रायलमध्ये जे काही युद्ध संपवताना इराणवरती काही जे निर्बंध लादले होते अमेरिकेने ते काढून टाकलेले आहेत. अगोदर अमेरिकेने सांगितलं होतं की इराणला तुम्ही कुठल्याही देशाला तुम्ही तेल निर्यात करू शकत नाही, पण आता त्याने अमेरिकेनं चीनला निर्यात करायला परवानगी दिलेली आहे कच्चं तेल. आता ते जर झालं तर आणखी पुरवठा बाजारामध्ये वाढेल.
बर.
ओपेक पण सध्या जे कच्चा तेल निर्मित जे उत्पादक देश आहेत त्यांची जी संघटना ओपेक, ते पण सध्या विचार करतात की उत्पादन वाढवण्याचं. त्यांनी जर उत्पादन वाढवलं तर याचा उलटा परिणाम होईल. त्यांनी उत्पादन वाढवलं तर कच्च्या तेलाचे दर कमी होतील, त्यासोबतच मॅनमेड फायबरचे दर कमी होतील आणि त्याचा आपला कापसाच्या दरावरती वाईट परिणाम होईल.
बरोबर. आता सर, आपले तिसरं महत्वाचं पीक आपण जसं पाहिलं तर मका आहे. मक्याकडे शेतकरी जास्त वळत आहेत. मागच्या 1-2 वर्षामध्ये आपण मक्याच्या बाजारामध्ये तेजी पाहिली. ही तेजी पाहून शेतकरी यंदा मका लागवडीचं नियोजन करतायत. अनेक भागामध्ये क्षेत्र पण वाढलंय. तर मक्याच्या बाजाराचा ट्रेंड पुढच्या काळामध्ये कसा राहू शकतो? जे मागच्या 1-2 वर्षामध्ये तेजी आपण पाहिली ती तेजी यंदा देखील पाहायला मिळू शकते का?
मकाचे दर हे तुलनेने म्हणजे ज्या पद्धतीनं कापूस आणि सोयाबीन उत्पादक सरकारवरती पूर्ण विसंबून असतील येत्या हंगामात, तसे मका उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था नसणार आहे. मात्र सरकारचा एक निर्णय मात्र हे सगळ्या गोष्टी बदलू शकतो. आता जे मक्यामध्ये तेजी आली मागच्या 2 वर्षामध्ये, त्याचं प्रमुख कारण होतं की इथेनॉलसाठी मक्याची मोठ्या प्रमाणात मागणी वाढली. पोल्ट्री उद्योगाने काय फार मोठ्या प्रमाणात खरेदी वाढवली त्यातला भाग नाहीये. जी तेजी होती त्याचं एक आणि एकच कारण होतं की मोठ्या प्रमाणामध्ये इथेनॉलसाठी मक्याचा वापर वाढत गेला. येणाऱ्या हंगामामध्ये पण तो वाढेल याची वाढण्याची शक्यता जास्त आहे, कारण की जो इथेनॉलची जी खरेदी किंमत आहे 71 रुपये 50 पैसे, जर ज्या डिस्टिलरी असतात त्या वेगवेगळ्या घटकापासून इथेनॉल बनवतात. त्या उसाच्या रसापासून बनवतात, मळीपासून बनवतात, तुकड्या तांदळापासून बनवतात आणि मक्यापासूनही बनवतात. सध्या सर्वात जास्त दर आहे ना तो मक्यापासून इथेनॉल बनवलं तर डिस्टिलरीला मिळतो. त्यामुळं येत्या हंगामात पण जर सरकारने हा 71 रुपये 50 पैसे जो काही दर आहे प्रति लिटर इथेनॉलचा तो जर कायम ठेवला तर मक्याचे दर हे साधारणतः ते 2200 ते 2400 दरम्यान या दरम्यान स्थिर राहतील. मग फार मोठ्या प्रमाणात मक्याचे दर यासाठी वाढणार नाहीत की सरकार त्याच वेळी मोठ्या प्रमाणात तांदूळ बाजारात आणत आहे. आता या वर्षी सरकारने 52 लाख टन तांदूळ इथेनॉलसाठी दिला आणि त्याचा दर होता 2250 रुपये.
हं, हं.
या दरानं तांदूळ घेऊन जर आणि 58 रुपये 50 पैसे दरानं यापासून जे इथेनॉल बनवलं असतं ते 58 रुपये 50 पैसे दरानं सरकार विकत घेते. त्या ऑइल मार्केटिंग कंपन्या आहेत हे डिस्टिलरी पकडून इथेनॉल विकत घेतात, पण याच्यामध्ये जास्त फायदा नाही. याच्यापेक्षा जास्त फायदा हा मक्यापासून इथेनॉल करण्यामध्ये आहे. जर येत्या हंगामामध्ये सरकारनं जो तांदळाचा आहे ज्या किमतीनं सरकार तांदूळ डिस्टिलरी विकतं तो जर दर जर कमी केला तर मात्र मक्याच्या मागणीमध्ये घट होईल. जर 22 आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणात सरकारवर दबाव पण आहे. सरकारकडे मक्याचा जो आजचा साठा आहे तो जवळपास 600 लाख टनापेक्षा जास्त मका सरकारकडे पडू नये, सॉरी 600 लाख टनापेक्षा जास्त तांदूळ सरकारकडे पडू नये. त्यामुळे सरकारनं मोठ्या प्रमाणावर पुढच्या हंगामामध्ये तांदूळ बाजारामध्ये आणला आणि त्याचा दर जर 22,500 रुपये प्रति टन आहे, त्याच्याऐवजी जर तो 20,000 रुपये टन केला, 18,000 रुपये टन केला, तर मात्र अचानकच गणित बदलेल.
हं, हं.
ह्या ज्या डिस्टिलरी आहेत ज्या आता मुख्यतः मक्यापासून इथेनॉल बनवतात, मक्याला पसंत देतात, त्या मग अचानक तांदळाकडे जातील आणि तांदळापासून इथेनॉल निर्मिती बनवतील. तसं झालं तर मक्याचे दर दबावात येतील. समजा आपण असं गृहीत धरलं की आहे जशीच ती परिस्थिती राहिली तर मात्र मकाचे दर आता जे काय आहेत 2000 ते 2400 या रुपये या दरम्यान राहतील. मात्र जसं मागच्या वर्षी झालं होतं की दर 2800 रुपये 2900 रुपयाला गेले होते, तसं यावर्षी होण्याची काही शक्यता नाही. आणि दर तेवढ्या वरती गेले तर ह्या ज्या डिस्टिलरी आहेत त्या काय करतील, मका विकत घेण्याऐवजी तांदळाला पसंती देतील आणि तांदळापासून इथेनॉल बनवतील. त्यामुळे मक्यामध्ये दर आहेत ते आता आहेत त्या दरम्यानमध्ये राहतील. मक्याची जी काय आधारभूत किंमत आहे ती पण 2400 रुपयेच आहे. अर्थात मक्याची म्हणजे जेवढा ज्या प्रमाणामध्ये तांदळाची खरेदी होते किंवा कापसाची खरेदी होते त्या प्रमाणात सरकार मक्याची खरेदी करत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांना तोही आधार नसणार आहे. त्यामुळे मकाचे दर हे आता आहेत त्याच दरम्यान राहतील.
ओके. आता सर डीडीजीएसच्या बाबतीत आणखीन एक प्रश्न येतो. जसं आपण मागच्या वर्षभर पाहिलं की आपल्याकडे डीडीजीएसचा स्टॉक तर आहे, परंतु आपल्याकडून ती निर्यात होत नाहीये. तर निर्यातीच्या बाबतीमध्ये सरकारनं काही धोरण आखणं गरजेचं आहे का डीडीजीएसचं?
डीडीजीच्या बाबतीत दोन प्रकारे धोरण आखायची गरज आहे. एक तर जे आपल्यातल्या बऱ्याचशा डिस्टिलरी नवीन आहेत त्यांना डीडीजीएसचं उत्पादन कसं करायचं माहीत नव्हतं. त्यामुळे जे मक्यापासून डीडीजीएस व्हायचं, जे ओला मका असायचा त्यातून जर डीडीजीएस इथेनॉल तुम्ही तयार केलं तर अफ्लाटॉक्सिनचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होतं आणि तशा प्रकारचं डीडीजीएस आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपण विकू शकत नाही. अर्थात मागच्या एका वर्षामध्ये बऱ्याच डिस्टिलरीने त्यामध्ये सुधारणा केली आणि आता चांगल्या प्रतीचं डीडीजीएस आपण बनवायला सुरुवात केलेली आहे.
बर.
2023 आपण पाहिलं तर 2023 मध्ये फक्त 15 ते 20 हजार टन फक्त डीडीजीएस ची निर्यात झाली होती. 2024 मध्ये जवळपास 2 लाख टन डीडीजीएस फक्त मक्यापासून बनवलेलं निर्यात झालं आणि तांदळापासून बनवलेलं पण तेवढं साधारण डीडीजीएस निर्यात झालं. पण आपण एकूण जर डीडीजीएसचं उत्पादन बघितलं तर ते 40 लाख टनापेक्षा जास्त आहे. त्याच्या तुलनेमध्ये ते 3-4 लाख टनाची जी निर्यात आहे ती काहीच नाहीये. त्यामुळं हे जे डीडीजीएस आहे हे पूर्णपणे जे स्थानिक पशुखाद्य उद्योग आहे ते सामावून घेऊ शकत नाही. त्यामुळे ते निर्यात व्हावं आणि त्याचा मका आणि सर्वच ऑइलसीडला म्हणजे सर्व तेलबियांना आधार मिळावा यासाठी सरकारनं प्रतिटन अनुदान देण्याची गरज आहे. आणि ते का सरकारसाठी फार मोठी किंमत खर्च करायला लागणार नाही. जसं आपण यापूर्वी चर्चा केली होती की जर केवळ 2000 कोटी रुपये जरी दिले सोयाबीनच्या निर्यातीला तरी सोयाबीनचे दर सुधारतील. त्याच पद्धतीनं साधारणतः 2-2.5 हजार कोटी रुपये जरी सरकारनं डीडीजीएसच्या निर्यातीला दिले प्रतिटन, म्हणजे प्रतिटन समजा आपण गृहीत धरलं एक 30-40 डॉलर प्रतिटन जरी सरकारनं मदत केली डीडीजीएस निर्यातीला तरी पण मोठ्या प्रमाणात जे स्थानिक बाजारामध्ये डीडीजीएस आहे ते परदेशामध्ये आपण निर्यात करू शकू आणि मक्याचे आणि तेलबियांचे दोघांचे दर एकत्र वाढतील.
अच्छा सर, आपलं खरीपातलं आणखीन एक महत्वाचं पीक ते म्हणजे तूर आहे. तुरीला मागच्या वर्षी चांगली तेजी होती, पण यंदा असं घडतंय की ऑफ सीझन जसं बाजारातली आवक कमी होत गेली शेतकऱ्यांची तुरीची, तसं मार्केट सुद्धा कमी होत गेलं. त्याला सरकारचे धोरणं मोठ्या प्रमाणात जबाबदार होते. शेतकरी यंदा तुरीची लागवड वाढवतात असे काही काही रिपोर्ट देखील पुढे येतात. तर नेमकं तूर बाजाराचा ट्रेंड पुढे कसा दिसू शकतो आपल्याला आणि कुठले घटक असेल की ज्याचा परिणाम आपल्याला बाजारावर दिसून येऊ शकतो?
तुरीच्या बाबतीमध्ये असं झालेलं आहे की जी तेजी होती त्या तेजीमुळे ह्या वर्षी मंदी येणार आहे. तेजीमुळे काय झालं, मागच्या वर्षी आपण मोठ्या प्रमाणात आयात केली आणि ती आयात करताना आपण जास्त दरानं आयात केली. जास्त दरानं आयात केल्यामुळे काय झालं, म्यानमार असेल, टांझानिया किंवा आफ्रिकन इतर देश असतील, तिथल्या शेतकऱ्यांना चांगला परतावा मिळाला, कारण आपण आयात करत होतो मोठ्या प्रमाणामध्ये. मागच्या वर्षी विक्रमी 72 लाख टन आपण डाळींची आयात केली. त्यामध्ये येलो पीज असेल, चना असेल, तूर असेल, या सर्वांचा मोठ्या प्रमाणात वाटा होता. आता जी 8,000 रुपयाची किंमत सरकारनं हमी आधारभूत किंमत निश्चित केलेली आहे ती मिळायची शक्यता नाही आहे. आताच दर जवळपास 6,000, 6,500 ते 6,500 दरम्यान आहेत आणि जो साठा आयात केलेला साठा आहे तो पडून आहे. त्याच वेळी असं झालं की परदेशात शेतकऱ्यांना दर चांगले मिळाल्यामुळं त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये कल आहे की तूर लावण्याकडे, त्यामुळे तेही मोठ्या प्रमाणामध्ये तुरीची लागवड करतायत. त्या सरकारनं काय केलेलं आहे, यावर्षी धोरण आधीच अनाऊन्स केलेलं आहे. त्यांनी सांगितलेले 31 मार्च पर्यंत आयातीला पूर्ण परवानगी असेल, त्यासाठी कुठलंही आयात शुल्क द्यावं लागणार नाही. त्यामुळे ते जर तूर, उडद असेल, येलो पीस म्हणजे पिवळा वाटाणा असेल, या सर्वांची आयात त्यांनी खुली केलेली आहे. त्यामुळं भारतामध्ये दर चांगले होते. मागच्या वर्षी मोठ्या दरानं त्यांनी निर्यात करता आले, त्यामुळे परदेशाचे शेतकरी तुरीखालील पेरा वाढवत आहेत आणि ती तूर भारतामध्ये येऊन भारतातच येणार आहे, कारण ते भारतासाठीच पेरा वाढवत आहेत. त्यामुळे भारतातल्या शेतकऱ्यांना त्यामुळे दर मिळायची शक्यता कमी झालेली आहे. त्यामुळे जसं आपण सोयाबीनच्या बाबतीमध्ये म्हटलं किंवा कापसाच्या बाबतीमध्ये म्हटलं, त्याच पद्धतीने यावर्षी तूर उत्पादक शेतकऱ्यांनाही सरकारलाच तूर विकावी लागणार आहे. 8,000 रुपये जो काय आधारभूत किंमत आहे ती शेतकऱ्यांना खुल्या बाजारात मिळायची शक्यता नाहीये. हा, जर समजा कुठला तुरीचं पीक हे जवळपास 6 महिन्याचं असतं, अचानक रोग पडला, अतिवृष्टी झाली किंवा असं कुठलं मोठ्या प्रकारे तूर, तर त्या तुरीचे जे फुलं असतात ते फार सेन्सिटिव्ह असतात, त्यामुळे क्रॉप डॅमेज झालं तरच तुरीचं उत्पादन घटेल आणि दर वाढतील. मात्र आता तरी असं दिसत नाही की कुठला अचानक असा घटक असेल की ज्यामुळे तुरीला दर वाढेल.
अगदी बरोबर. आता सर, आपला शेवटचा प्रश्न ऊसाविषयीचा आहे. ऊसाचं क्षेत्र देखील यंदा वाढताना दिसतंय, तर ऊसाचं नेमकं भविष्य कसं राहू शकतं?
ऊसाला जे आता जे काही बहुतांशी कारखाने होते पश्चिम महाराष्ट्रात, त्यांनी मागच्या हंगामात 3,000 रुपये पहिली उसा दिली होती, पहिला हप्ता दिला होता. या वर्षी पण त्यांना तेवढा दर देणं शक्य आहे. पण ऊसाच्या बाबतीमध्ये दोन गोष्टी यावर्षी घडणार आहेत. मागच्या वर्षी सरकारला खात्री नव्हती की साखरेचं उत्पादन किती होईल, तेव्हा साखरेने इथेनॉलच्या निर्मितीवरती मर्यादा आणली होती. जी बी हेवी मोलॅसेस आपण म्हणतो आणि शुगर सिरप म्हणतो, म्हणजे ऊसाचा रस, याच्यापासून थेट तुम्हाला इथेनॉलची निर्मिती करता येते, त्याच्यावरती मर्यादा आणल्या होत्या. यावर्षी त्या मर्यादा येत्या हंगामामध्ये नसतील. मात्र दुसऱ्या बाजूला मागचे जवळपास 6 वर्ष झाले साखरेचं जे किमान विक्री मूल्य आहे ते सरकारने वाढवलं नाहीये. मागचे 1.5 वर्ष झालं केंद्र सरकारचे विविध अधिकारी म्हणतात की ते विचाराधीन आहे, एका महिन्यात निर्णय होईल, 2 महिन्यात निर्णय होईल, असं मागचे 1.5 वर्ष ते सांगतायत. तर केंद्र सरकारनं जर साखरेचे विक्री मूल्य वाढवलं तर स्थानिक बाजारामध्ये दर वाढतील आणि जे काही साखर कारखाने आहेत त्यांना जे FRP देता येईल. जर केंद्र सरकारने साखरेचं विक्री मूल्य वाढवलं नाही आणि दुसरी गोष्ट जर इथेनॉलचे दर वाढवले नाहीत तर मात्र साखर उद्योगासाठी येणारा हंगाम हा संकट घेऊन येणार आहे. कारण की मागच्या वर्षी 2023 मध्ये दुष्काळ होता, 2024 मध्ये जसा चांगला पाऊस झाला तसं मोठ्या प्रमाणात आडसाले असेल, सुरू असेल किंवा लागण असेल, या सर्वाखालील ऊसा क्षेत्र वाढलेलं आहे. त्यामुळे 2024 हंगाम मोठा असेल आणि यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये लागवड होते, त्यामुळे पुढच्या वर्षी 2026 हंगाम पण मोठा असणार आहे. त्यामुळे ऊसाखालील क्षेत्र वाढलेलं आहे. त्याचा आता जो काय पाऊस पडतोय तो मराठवाडा आणि विदर्भामध्ये जरी पाऊस कमी पडत असला तर मे महिन्यापासून पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी चांगल्या प्रमाणात पाऊस पडतोय. त्यामुळे ह्या वर्षी ऊसाची उत्पादकताही वाढणार आहे, त्यामुळे उत्पादनात 100% वाढ होणार आहे. आणि त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला या मागच्या 3 वर्ष असं होतं की भारतामध्ये साखर स्वस्त होती आणि जागतिक बाजारात साखरेचे दर जास्त होते, त्यामुळे आपल्याला निर्यात करायला संधी होती. तेव्हा मग केंद्र सरकारने निर्यातीवरती बंदी आणली. यावर्षी आता उलटं झालेलं आहे, जी 24-25 सेंटला जी साखर गेली होती ती आता 15 सेंटवरती आलेली आहे. त्यामुळे आता निर्यात करायला काहीच निर्यात म्हणजे निर्यात करणं शक्य नाहीये. किंबहुना जागतिक बाजारात दर आहेत ते आपल्या एवढे आहेत की आपल्यापेक्षा थोडेसे कमी आहेत. आणि जर आपण निर्यातीला सुरुवात केली तर ते जागतिक बाजारातले 15 सेंटचे दर कदाचित 13 सेंटला जातील. त्यामुळे जागतिक बाजारात दर कमी होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे आपण निर्यातीतून अतिरिक्त साखरेचा प्रश्न सोडू शकणार नाही. तर पुढच्या हंगामामध्ये आपल्याला एक करता येईल, तर सरकारनं इथेनॉलचे दर वाढवले तर जे साखर कारखाने आहेत त्यांना एक ऑप्शन मिळेल की इथेनॉलचे दर चांगले आहेत, ते अतिरिक्त जे ऊस आहे तो इथेनॉलसाठी वळवतील. त्यांनी तो अतिरिक्त ऊस इथेनॉलसाठी वळवला तर साखरेचं प्रमाण, साखरेचं उत्पादन आहे ते कमी होईल, त्यामुळे साखरेचे दर पण चढे राहतील आणि इथेनॉलमधून सगळी कारखान्यांना पैसे मिळतील आणि ते ऑइल मार्केटिंग कंपन्यांकडून त्यांना मिळतात. आणि ते मिळाले मग ते जी FRP आहे केंद्र सरकारने ठरवलेली ती ऊस उत्पादकांना देणं कारखान्यांना शक्य होईल. मात्र जर केंद्र सरकारने या दोन गोष्टी नाहीत केल्या की साखरेचे किमान विक्री मूल्य वाढवलं नाही आणि इथेनॉलचे दर वाढवले नाहीत तर मात्र ऊस उत्पादकही संकट येणार आहेत. मागच्या हंगामामध्ये आणि त्याच्या अगोदरही तुलनेनं ऊस उत्पादकांना केंद्र सरकारच्या धोरणाचा कमी फटका बसला. मात्र जर हे जर निर्णय घेतले नाही तर 100% ऊस उत्पादकही यावर्षी संकटात येतील.
आता आपण बघितलं की आपले जे काही महत्वाचे पिकं आहेत, कापूस, सोयाबीन, तूर किंवा मका, बाजार ट्रेंडनुसार म्हणजे मका जर वगळला तर इतर शेतीमालाचं भविष्य आपल्याला तसं यंदा देखील अंधारातच दिसतंय. तर नेमकं या परिस्थितीमध्ये आता एकंदरीत शेतकऱ्यांनी नियोजन कसं करणं गरजेचं आहे? कारण आतापर्यंत आपण बघतो की आपण शेतकरी लागवड करतात, परंतु नेमकं विक्रीचं नियोजन जेव्हा माल हाती येईल त्यापासून शेतकऱ्यांचं चालू होतं. तर यंदा खरंच शेतकऱ्यांना नियोजन आतापासून करणं गरजेचं आहे का?
विक्रीचं नियोजन दरवर्षी शेतकऱ्यांसाठी अवघड असतं, यावर्षी आणखी अवघड होणार आहे. बऱ्याचदा असं असतं की सोयाबीनचे दर कमी कमी होण्याची शक्यता असते, तर तुरीचे दर वाढायची शक्यता असते, गेल्या वर्षी होतं. त्यामुळे शेतकऱ्यांकडे एक पर्याय असतो की या पिकाकडून दुसऱ्या पिकाकडे वळावं. यावर्षी दुर्दैवानं असं आहे की मराठवाड्या किंवा विदर्भातले जी पिकं आहेत, सोयाबीन आणि कापूस, दोघांचे दर हे दबावात असणार आहे. त्यामुळे असं आपल्याला म्हणता येत नाही की शेतकऱ्यांनी तुरीचा पेरा कमी करावा किंवा कापसाचा वाढवावा किंवा कापसाचा कमी करावा, सोयाबीनचा वाढवावा, या सर्वच पिकांचे दर हे दबावात असणार आहे. त्यामुळे नियोजन करायचं म्हटलं तर एकच करू शकतात, ते सरकारला विकण्यासाठी म्हणून लागवड करू शकतात. ते करताना मग तुम्हाला अगोदर आपण जसा उल्लेख केला होता तसं ते सातबाऱ्यावरती नोंद करणं असेल, बँक अकाउंट लिंक करणं असेल, ह्या गोष्टी घेऊ शकतात. त्याचबरोबर ह्या वर्षी काढणीच्या वेळी अतिवृष्टी होण्याची शक्यता, मध्ये अगे खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता, ते लक्षात घेऊन सरी वरम्या पद्धतीने कुठे शक्य आहे का हे करायचं, पेरणी करायची, ते विचार करू शकतात. जेणेकरून पाणी साठणारे जे क्षेत्र आहे तिथं मग कुठली पिकं करायचं आणि जिथं पाणी साठत नाही तिथं कुठली पिकं करायचं, याचा शेतकऱ्यांना विचार करावा लागेल. त्यामुळे मात्र विक्रीचा विषय आला तर विक्रीमध्ये शेतकऱ्यांच्या हातामध्ये फारसं नाहीये, कारण की पूर्ण जे आयात निर्यात धोरण आहे ते केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतं. ते एकच करू शकतात, सरकारवरती दबाव आणू शकतात की राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, की त्यांनी जे काही निर्णय घेतलेले आहेत, म्हणजे खाद्यतेलाची आयात शुल्क कमी करायचं असेल किंवा डाळींची कुठल्याही आयात शुल्काशिवाय आयातीला जी परवानगी दिलेली असेल, हे सगळे निर्णय आहेत हे त्यांनी बंद करावेत. साखरेच्या बाबतीमध्ये असेल तर साखरेचे किमान विक्री मूल्य वाढवण्यासाठी ते दबाव आणता येईल किंवा इथेनॉलचे दर वाढवण्यासाठी दबाव आणता येईल, हे ते करू शकतात. पण बाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांना यावर्षी इंटरव्हेन करणं शेतकऱ्यांच्या बाजूने हे फार अवघड आहे.
ओके, धन्यवाद सर. तुम्ही आपले जे काही महत्त्वाचे पिके खरीपातले त्याचा बाजार ट्रेंड कसे राहू शकतात आणि नेमकं शेतकऱ्यांनी आतापासूनच तयार कसं राहावं याविषयी सविस्तर मार्गदर्शन केलं. जेव्हा अमेरिका आणि भारत यांच्यामधला एक व्यापार करार पूर्ण होईल किंवा अमेरिका आणि चीन यांच्यामधला व्यापार करार स्पष्ट होईल, त्याचा पण बाजारावरती काय परिणाम होऊ शकेल किंवा त्याचा परिणाम भविष्यामध्ये कसा होऊ शकेल हे सुद्धा आपण त्यावेळी सरांकडे जाणून घेऊयात. धन्यवाद सर.
धन्यवाद.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.